खजवा रे खजवा, केला खाओ खजवा रे.
म्हणा बरं, गाणं म्हणा एक.
खजवा रे खजवा, तुम केला खाओ खजवा.
अरे दुकान निकालना है अभी तुम गाना गाओ जोर से.
अरे गाओ गाओ गाना गाओ.
खड़ा रखिए, डांस कम करो.
खाओ. ए, खड़ा नहीं, ऐसा ही ठीक रहेगा, ऐसा ही ठीक रहेगा, क्योंकि बहुत मजा आता है इसमें.
ए, खड़ा रहो. राक्षस का अवतार ऐसा बोल रहा है क्या? वीडियो फुकत है.
खजवा रे खजवा, केला खाओ खजवा.
ते दोन घड्या कशाला घातल्या?
हा, दोन घड्याळ वैशिष्ट्य लय मोठे.
काय आहे वैशिष्ट्य काय?
ते नाशिक आणि नाशिक रोड ह्याच्यामध्ये.
आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूया. दोन्ही घड्याळ आता का तुमच्या?
अशी अशी करा, अशी.
बिडी फेका.
अशी, हा.
हा, दोन घड्याळ आणि दोन
दोन पेन.
दोन पेन.
दोन मोबाईल.
दोन मोबाईल, अजून दोन कंगवे. हां, अजून काय? दोन दोन चष्मे, अजून? दोन डायऱ्या.
तीन बायका.
दोन डायऱ्या, अजून?
हो, तीन बायका आहेत त्यांना.
दोन पाकिट.
दोन पाकिट, हां. अजून दोन दोन काय? दोन पॅन कार्ड आहेत का?
दोन पेन.
हा.
दोन पेन.
दोन पेन आणि दोन दोन बायका.
बायका.
आता यांचा व्हिडिओ तुम्हाला मी सेकंड पार्टमध्ये दाखवतो, पूर्ण फुल व्हिडिओ, आणि त्यांच्या घडीबद्दल आपण जाणून घेऊया. नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मामा, तुमचं नाव काय?
केशव कोंडीबा शिंदे.
हां, केशव मामाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.